माय माऊली नमस्कार. विविध मानसंत महिमा ग्रंथ महिमा श्री तुका झालासी कळस भाग सहावा आज समाप्ती. जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, प्रतिक्रिया द्या. मागील भागावरनं पुढील भाग सुरू. मम्माजी हा कोणी साक्षात्कारी पुरुष नव्हता, तो तर एक पोटभरू महंत होता. तुकोबाची अवस्था त्यावेळी गुरुकृपा पांडुरंगाच्या सगुण निर्गुण दर्शनाच्या अनुभवाने उच्च कोटीला गेली होती. परमसाधनेमुळे तुकोबाचं अवघं अस्तित्व विठ्ठल भक्तीने व्यापून भरलेलं होतं. त्यांचं सगळं बोलणं, संवाद, मनन, चिंतन, सारी अभिव्यक्ती अभंगातूनच होत होती. मुख्य म्हणजे तुकोबा काहीच करीत नव्हते. ते स्थिर चित्त होऊन ब्रह्मानंद स्वतःच ब्रह्ममय असल्याचं सुखभोगत होते. त्यांचे करते करविते बोलविते धनी होते प्रत्यक्ष पांडुरंग. पण मम्माजीला तुकोबाची अवस्था समजणं शक्यच नव्हतं. त्यास तेवढी जाणच नव्हती. तुकोबा आता स्वतःला ज्ञानी समजून वेद, उपनिषद, गीता, भागवत धर्म, पुराण यांचा अर्थ सांगू लागला. इतकंच नव्हे तर वेदांचा अर्थ केवळ आपल्यालाच ठाऊक आहे, बाकीच्यांना त्यातलं काही कळत नाही असं सांगू लागला. याचा त्यास भयंकर संताप आला. तुकोबाचे अभंग, त्याचं बोलणं, त्याचं वागणं, भक्तीचं गुणगान करता करता शास्त्री, पंडित, कर्मकांडी, ब्रह्मवृद्ध यांना कमी लेखणं हा सर्व प्रकारे अधर्म आहे असं मम्माजीला वाटत होतं. तुकोबाच्या चरणी अनेक सत्पात्र ब्राह्मणे नतमस्तक होऊन भजनी लागलेले पाहून तर त्यांच्या क्रोधाग्नीत आणखीनच तेल ओतलं गेलं. तुकोबास धर्मभ्रष्ट ठरवून त्यास देशोधडीला लावल्याखेरीज आता स्वस्थ बसायचं नाही असा निश्चय करून मम्माजीने आपल्यासारख्याच इतर काही तुकोबा द्वेष्टी तथाकथित पंडितांना एकत्र केलं. तुकोबाच्या विरोधात निषेधाचा आगडोंब उत उठवल्याचं कारस्थान सुरू केलं. तुकोबाच्या विरोधात उठाव सुरू केला. हे सगळं प्रकरण शेवटी त्या काळातील वेदविद्या पारंगत असलेले रामेश्वर भट यांच्याकडे निवडण्यासाठी गेले. पुण्यापासून पंधरा सोळा किलोमीटर अंतरावर वाघोली हे गाव आहे. या गावी रामेश्वर भट राहत असत. रामेश्वर भट हे विद्वान, सतशील, धर्मनिष्ठ, कर्मनिष्ठ होते. विशेष म्हणजे ते रामाचे उपासक होते. त्यांच्या कानावर तुकोबाबद्दल बरंच काही गुण अधिक आलेलंच होतं. मम्माजीने त्यात खोटी नाटी भर घातली. तुकोबा आपल्या कीर्तनातून वैदिक पंडिताबद्दल जे बोलत असत ते शास्त्री पंडितांना मुळीच रुचत नसे. ही सर्व नाराजी लक्षात घेता या प्रकरणाचा एकदा सोक्षमोक्ष लावावा या उद्देशाने रामेश्वर भट यांनी दिवाणी खटला दाखल केला.
रामेश्वर भट यांच्या प्रकांड विद्वत्तेमुळे दिवाणी अधिकाऱ्यावर त्यांचा खूप प्रभाव होता. अधिकाऱ्यांनी रामेश्वर भटाच्या सांगण्यानुसार देहूच्या पाटलास आदेश पाठवला. तुकोबांना देहूच्या वेशीबाहेर हाकलून देण्याची ती आज्ञेच होती. देहूच्या पाटलाने तुकोबास एक कागदी पत्र वाचून दाखवले. तुकोबांनी ते कागदपत्र कागदपत्र ऐकलं व रामेश्वर भट या भल्या माणसाने हे कृत्य करावं याबद्दल त्यांना त्या गोष्टीचं खूप दुःख झालं. दुसऱ्या दिवशी तुकोबा वाघोली येथे गेले. त्यांनी रामेश्वर भटाची भेट घेतली. त्यांना आद आदरपूर्वक दंडवत घातला. म्हणाले, आपण वेदांती आहात, विद्वान आहात, मी अडाणी आहे, पण मी धर्माचा, वेदांचा, श्रुतीचा अपमान केला नाही तर पांडुरंगाचा भक्त त्याच्या हातचं भावलं तो बोलवितो तसं मी बोलतो. मला स्वतःची बुद्धी नाही, ज्ञान नाही. रामेश्वर भटाने तुकोबाचं काही एक ऐकलं नाही. म्हणाले, तुकोबा, तुझ्या अभंगात तू वेदांचा अर्थ सांगतो, पुन्हा तो आपणच ठाऊक आहे असं जाहीरपणे सांगतो. विद्वान पंडित शास्त्री सारे भक्त वेदातील शब्दांची ओझी वाहतात. अशा शब्दात तू विद्यावंताची निंदा नालसी करतो. एक लक्षात ठेव की तू जातीने क्षुद्र, तुला वेद, उपनिषद, श्रुती, स्मृती, पुराणाचा अर्थ सांगायचा मुळीच अधिकार नाही. तुझं म्हणणं की हे अभंग पांडुरंगाने माझ्या तोंडून वदवले आहे, तर ते तसे आहे की नाही हे सत्यता धर्मसभाच ठरवेल. रामेश्वर भटाने मग शास्त्री पंडित विद्वानांची सभा भरवली. तुकोबाने सभेपुढे विनम्रपणे सांगितलं की कीर्तन कर अशी मला विठ्ठलाची आज्ञा आहे, मी ती आज्ञा पाळतो. मी विद्वान नाही, माझा शास्त्राभ्यास नाही, मी अडाणी माणूस, पण विठ्ठलच मला बोलतं करतो. माझे अभंग ही माझी वाणी नाही, विठ्ठलच माझ्या मुखातून मी बोलतो, मी तरी काय करू. पण विद्वत भट सभेने मग त्यावर तुकोबांना पेचात पकडायचं ठरलं. सभेने एक मुखाने निवाडा केला. तुकोबाने त्याचे सर्व अभंग इंद्रायणीत बुडवावे. काय करायचं? जे काही अभंग लिहिलेले ते सर्व इंद्रायणीत बुडवावे. चौदा दिवसात अभंग इंद्रायणीत तरले तर तुकोबाचे अभंग देवानी नाही असं मानावं, नाही तरले तर तुकोबाने देहूगाव सोडून निघून जावं. किती मोठी परीक्षा बघा. आपण साधी एक चारोळी लिहितो तरी जपून ठेवायची म्हटलं तर किती आपल्याला होतंय, तर हे तर किती अभंग होते अभंग. तुकोबाने दिव्य करायचं ठरवलं. विद्वत सभेचा निर्णय मान्य केला, शिरोधार्य मानला, ते देहूस परतले. अभंगाच्या सर्व हस्तलिखित वह्या गोळा केल्या, एका रुमालात बांधल्या. तो थेट इंद्रायणीच्या दिशेने पावलं टाकू लागले. तोपर्यंत विद्वत सभेचा निर्णय देहू आणि पंचक्रोशीतील गावात सांगोवांगी पसरला. तुकोबाचे शेकडो भक्त विरोधक सुद्धा बहुसंख्येने इंद्रायणी काठी गोळा झाले. तुकोबाने शांत चित्ताने इंद्रायणीच्या डोहात मधोमध जाऊन रुमालात बांधलेले अभंगाचं बाड दोन चार वजनदार दगड बांधून स्वहस्ते बुडवले. हात जोडून इंद्रायणीला नमस्कार केला.
आणि काठावर जाऊन बसले. आवली, कान्होबा, तुकोबाचे अनेक अनुयायी तुकोबाच्या भोवती जमा झाले. आवलीच्या त्राग्याला तर आता पारावारच उरला नव्हता. तुकोबाचा त्यांच्या अभंगाचा ससा जगजाहीर पाणउतारा पाहून तिने मंबाजीचा तसेच तुकोबांवर अन्याय होत असताना मूग गिळून तमाशा पाहणाऱ्या देहूतील लोकांचा नव्हे साऱ्या जगाचा उद्धार केला. हे सारं त्या काळतोंड्या विठ्ठलाचं कारस्थान त्यानेच तुकोबांना संसारातून आणि आता जगातून उठवलंय असा विठ्ठलाच्या नावाने तिने सिमगा केला. सिमगा केला म्हणजे काय? बोंबाबोंब केली. तुकोबाने आवलीला शांत केलं. म्हणाले, आवले, कुणाचाच काही दोष नाही, माझं कुणाशी भांडण नाही, कुणाशी वैर नाही, माझ्या विठ्ठलाही दोष देऊ नको गो. तुम्ही सारेच घरी जा, मी आता इथेच धरणं धरून बसणार, येथेच माझा न्याय निवाडा होईल. लोक शेवटी आपापल्या घरी गेले. तुकोबाने डोहाजवळ एका पिंपळाच्या पायथ्याशी बसकन मारली. चौदा दिवस अन्न पाणी व्रज करून देवाला साकड घालायचं त्याने ठरवलं. तुकोबांना ब्रह्मरुद्राने छळलं, त्यांच्या विरुद्ध कपट केलं, त्यांच्या नको नको ते आरोप केले, याबद्दल मुळीच खंत वाटत नव्हती. अभंगाच्या वह्या इंद्रायणीत बुडवाव्या लागल्या त्याचंही त्यांना दुःख नव्हतं, कारण त्या अभंगावर त्याची मालकी नव्हती. परंतु सर्व ऐहिकावर लौकिकावर ज्या विठ्ठलासाठी आपण तुळशीपत्र ठेवलं, गोसावी पण अंगी बांधलं, त्यानेच वधवून घेतलेलं देव आणि लोकांनी बुडवायला लावली याची तुकोबांना खंत होती. देवाच्या व आपल्या सख्यांवर ज्यांना लोकांनी कुऱ्हाड चालवली, आपल्या भक्तीबद्दल देवाच्या अस्तित्वाबद्दलच शंका घेतली, त्यामुळे ते दुखावले गेले होते. आता सत्या सत्याचा निवाडा विठ्ठलाच्या न्यायालयात होता. तुकोबाने मग त्या जीवलागाच्या नावाने टाहो फोडला. देह जावो अथवा राहो त्याची काय एवढी तमा. मग भगवंताच्या चरणी आपला जो अतूट भाव आहे त्याचं खरेपण सिद्ध कर, अशी तुकोबांची विठ्ठल चरणी आर्जव होती. ते शक्य नसेल तर मी जगून तरी काय उपयोग, देहाची मी का बरं मातबरी बानू हा भाव. चौदा दिवस तुकोबांनी एकाच ठिकाणी अढळ बसून विठ्ठलाचं अखंड ध्यान लावलं. आपण चौदा मिनिट सुद्धा एका जागेवर बसू शकत नाही, आपलं मन सारखं घिरट्या घालतंय. अन्न पाण्याविना शरीर गरील गलित गात्र झालं होतं. श्वास संत चालला होता. देहात प्राण आहे की नाही तेच कुणाला कळत नव्हतं. आवली, कान्होबा, तुकोबाचे अनुयायी सारेच चिंतेने व्याकुळ झाले होते. आज जलदिव्याचा चौदावा शेवटचा दिवस होता. इंद्रायणीच्या काठी पुन्हा लोकांची गर्दी एकवटली. अभंगाच्या वह्या तरणार की कायमच्या इंद्रायणीत डुबणार याचं कोड कसं उलगडतं हेच कुतूहल ज्याच्या त्याच्या मनी ठाव देऊन होतं. आता काय होईल हीच उत्कंठा सर्वांना लागून होती. पण त्यांना फार काळपर्यंत वाट पाहावी लागली नाही. हळूहळू इंद्रायणीच्या डोहातील पाणी ढवळू लागलं.
डोहाच्या मध्यभागी पाण्यात उकळी फुटू लागली. सगळ्यांचे श्वास रोखले गेले. पाण्यात मग प्रचंड हालचाल झाली आणि चमत्कार व्हावा तसा तुकोबांच्या अभंगाच्या वह्यांचं रुमालात बांधलेलं बाड पाण्यावर तरंगू लागलं. लोकांनी तुकोबाचा जय जयकार करीत डोहात उड्या मारल्या, ते बाड बाहेर काढलं. तुकोबांना या घटनेची खबर नव्हती, ते निश्चिष्ट पडून होते. इतक्यात पांडुरंग बाळ रूपात तुकोबाजवळ उभा राहिला. पांडुरंगाचे सगुण बालरूपन रूप दिसता त्याच्या निश्चेष्ट देहात पुन्हा चैतन्य दाटलं. पांडुरंगाने तुकोबांना प्रेमपूर्वक आलिंगन दिलं, त्यांचं वात्सल्याने सांत्वन केलं. पांडुरंगाच्या सगुण दर्शनानंतर हळूहळू तुकोबा भानावर आले. भक्त मंडळी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी या नामघोषाचा गजर करीत आनंदाने बेहोश झाली. सर्वत्र आनंदी आनंद झाला. तुकोबांच्या मुखातून येणारे अभंग साक्षात विठ्ठलाचीच देववाणी याची प्रचिती स्वयं पांडुरंगानेच दिली. तुकोबा भरून पावले. त्यांची भगवत भक्ती कासोटीला उतरून तिचा खरेपणा सिद्ध झाला. पांडुरंगाने आपली लाज राखली याचं समाधान तुकोबाच्या दृष्टीने खूप मोलाचं होतं. या प्रसंगी भावस्थितीत असताना तुकोबाच्या मुखातून व्यक्त झालेले सात अभंग प्रसिद्ध आहे. त्या अभंगात तुकोबांनी आपल्यासाठी पांडुरंगाला कष्ट पडले म्हणून क्षमायाचना केली. यापुढे कोणी माझी मान कापली, दुर्जनांनी छळ केला तरी तुला सीन होईल असं मी काही करणार नाही अशी शपथ घेतली. देऊला इंद्रायणीच्या डोहात तुकोबाचे अभंग तरंगून वर आले. ही वार्ता वायुवेगाने सर्वत्र पसरली. जो तो देहूकडे धावला. तुकोबांच्या दर्शनाला अलोट गर्दी लोटली. चमत्काराशिवाय नमस्कार नाही हीच जनरीत असते. सर्व संतांच्या बाबतीत असंच घडलं. ज्ञानदेवाच्या बाबतीत घडलं, नामदेवाच्या बाबतीत घडलं. एकनाथांनाही तीच स्थिती. तुकोबा जरी का अपवाद ठरतील पण सत असत पुरुष हे चमत्कार घडवित नाहीत. त्यांचा पाठ राखा भगवंत हे घडवतो. लोकांच्या मनात भक्तिभाव निर्माण व्हावा म्हणून घडवतो. तुकोबांच्या अभंगाच्या वह्या तरल्याची वार्ता वाघोबी वाघोलीला रामेश्वर भटांना कळली. रामेश्वर भटांच्या सर्वांगाचा दाह लागला. तो काही केल्या शमेना. त्यांना वाटलं की आळंदीला जावं म्हणजे तेथे दाह शांत होईल. रामेश्वर भट भट आळंदीत आले, धावले. ज्ञानदेवाच्या समाधीपुढे ध्यानस्थ बसले. ज्ञानदेवाने मग दृष्टांत दिला. म्हणाले, रामेश्वरा, तू तुकोबाच्या वह्या बुडवल्यास म्हणून तुझ्या पदरी हे दुःख झालं. तू साक्षात पांडुरंगाचा अवमान केला. देहूला जाणे तुकोबाला शरण जा, तुझा दाह शांत तोच करेल. रामेश्वर भट मग देहूला रावले. मूळचा सदाचारी माणूस पण अहंकाराने स्वार्थी कपटी शास्त्री पंडिताच्या नादी लागला. त्याच्या हातून अपराध घडला होता. आता त्यांना पश्चाताप होत होता. देहूला येताच ते तुकोबाच्या भेटीत गेले. त्यांची क्षमा मागून त्यांच्या पायी जनलोकासमक्ष लोटांगण घातले.
बघा, जर चूक असेल तर कबूल करणं हेच मोठं ध्येय. तुकोबांनी त्यांना प्रेमाने उठवलं, आलिंगन दिलं. स्पर्शाने रामेश्वर भटांचा दाह गेला. त्या दिवसापासून त्यांनी तुकोबांना गुरु मानलं. आयुष्यभर त्यांचं शिष्यत्व मिरवलं. आज आपण तुकोरामाची जी आरती म्हणतो ती या रामेश्वर भटांनी रचली आहे. त्या आरतीतून तुकोबाबद्दल त्यांच्या अंतकरणात असलेल्या दृढ भाव प्रत्येक शब्दात व्यक्त झाला आहे. तुकोबांची कीर्ती आता दूरवर पसरली. शिवरायांच्या कानी कीर्ती पडता त्यांनी तुकोबांच्या सन्मानार्थ मोठा नजराणा पाठवला. तुकोबाने तो परत पाठविला. तुकोबा त्यावेळी वनांतरी होते. आवलीने तो नजराणा पाहिला तेव्हा तिला खूप आनंद झाला. पालखी, घोडा, अलंकार, वस्त्र एवढा सहारा ऐवज पाहून आवली दिपून गेली. आपलं अठरा विश्व दारिद्र्य आता संपलं ह्या दिवा स्वप्नात ती हरकून गेली. तेवढ्या तुकोबा घरी परतले. नजराणा आणणाऱ्या सुभेदारांचं त्यांनी गुळपाणी देऊन स्वागत केलं. शिवरायांनी पाठवलेला नजराणा आदरपूर्वक परत केला. सुभेदार चक्रावून गेला. नजराणा परत न्यायचा कसा हा प्रश्न त्यास पडला. तो म्हणाला की महाराज स्वतः आपणास भेटायला येणार आहे. हा निरोप सांगण्यासाठी आम्ही आलो. त्यापूर्वी आपला आदर करावा, मान राखावा म्हणून हा नजराणा महाराजांनी पाठवला. पण तुकोबांनी विनम्रपणे तो परत पाठविला. त्याचबरोबर आपल्या भावना व्यक्त करणारा एक अभंग लिहून पाठवला. त्या अभंगाचा असं एवढाच की राजे, आम्हाला तुम्ही नजराणा पाठवला खरा, पण आम्ही वैष्णव आहोत. आम्हाला पालखी, घोडे, सोने, नाणे याची काय गरज? विठोबाच्या नामापेक्षा आमच्या लेखी काही मौल्यवान नाही. सोनं, नाणं, धन हे सारे मृतिके समान आहे. आपण मला काही देऊ इच्छित असाल तर एकच करा, मुखी विठ्ठलाचं नाम घ्या, गळ्यात तुळशी माळ धारण करा आणि एकादशीचं व्रत करा. शिवरायाने नंतरच्या काळात तुकोबांची अनेक वेळा भेट घेतली. त्यांची कीर्तन ऐकण्यासाठी ते आवर्जून देहू लोहगावला जात असत. पण शिवरायांचा जन्म देशकारणासाठी, स्वराज्य स्थापनेसाठी झाला हे तुकोबा जाणून होते. म्हणून त्यांनी शिवरायास उपदेश करून परमार्थाकडे झुकत जाणारं त्यांचं चित्त देशकार्यासाठी पाठवलं, वळवलं. शिवरायांचं तुकोबाने त्यांच्या कीर्तनावर असलेल्या प्रेमामुळे एकदा मोठा बाका प्रसंग उद्भवला. एकदा शिवराय लोहगाव येथे विठ्ठल मंदिरात तुकोबांचं कीर्तन ऐकत असताना विजापूरचा यवन सैनिकांनी शिवरायास पकडण्यासाठी मंदिराला वेढा दिला. त्यावेळी तुकोबाने कीर्तनात हरिनामाचा गजर करून हल कल्लोळ करीत शत्रू सैन्याला गाफील ठेवलं. शिवरायांना मोठ्या युक्तीने वेढ्यातून सोडवलं. शिवरायाच्या सुटकेची कथा कीर्तनकार खूप रंगवून सांगतात, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, त्यामुळे ती खूप प्रसिद्ध झाली. पण शिवरायाच्या तुकोबाशी संबंध आला तेव्हा ते सतरा अठरा वर्षाचे होते. त्यावेळी तुकोबांची अवस्था काया ही पंढरी आत्मा विठ्ठल.
अशी विदेह झाली होती. त्यांना आता लौकिक जीवनाचं कोणतंही भान राहिलं नव्हतं. त्यांचा विधेयी विठ्ठल भावाने भारलेला होता. अशा अवस्थेत ते शिवरायाच्या स्वराज्याच्या कार्याला प्रत्यक्ष सहाय्यभूत होणं शक्य नव्हतं. परंतु शिवरायाच्या स्वराज्य स्थापनेमागे प्रत्यक्षरित्या नसलं तरी सुद्धा तुकोबांचं अप्रत्यक्ष दैवी सामर्थ्य शिवरायांच्या पाठीशी होतच, ही वस्तुस्थिती आहे. शिवरायांशी झालेल्या तुकोबांच्या भेटीगाठीनंतर अवघ्या पाच सहा वर्षातच तुकोबांनी सदेह वैकुंठ गमन केलं. हा इतिहास आहे. तुकोबांची अभंगवाणी इंद्रायणीत तरल्यानंतर त्यांच्या संत स संतत्वाचा दरवळ दूरदूरच्या प्रदेशात पसरू लागला. त्यामुळे सामान्य धनिक वर्गही तुकोबाच्या दर्शनासाठी देहूला खूप गर्दी करू लागला. मुळात तुकोबांना ह्या दुःखी कष्टी प्रपंचात खोलवर रुतलेल्या सर्व लोकांबद्दल खूप कळवळा वाटे. बुडती हे जन पाहावेना डोळा, बुडती हे जन पाहावेना डोळा, अशी त्यांची वृत्ती झाली. त्याचवेळी त्यांच्या देहाला विठ्ठल भक्तीचा पुण्य प्रभाव पेलेनासा झाला. त्यांचा देह सुद्धा ब्रह्ममय. आता विठ्ठलाच्या निराकार वैश्विक स्वरूपात सदेह विलीन होऊन अवतार समाप्ती करण्याची त्यांना आत्यंतिक आस लागली. पांडुरंगाने तुकोबा सदेहपणे आपल्या स्वरूपात विलीन होण्यास अनुकूलता दाखवली. तुकोबांनी मग वैकुंठ गमनाची तयारी सुरू केली. निर्वाणपूर्वी तुकोबांनी आवली, भाऊ, कानोबा, आपली मुलं सर्वांनाच आपल्या समवेत वैकुंठात चला असा कळकळीने आग्रह केला. पण कुणीही त्यांच्याबरोबर जायला तयार झालं नाही. शेवटी भक्त मंडळी समवेत भजन करीत, हरिनामाचा गजर करीत त्यांनी आपल्या वैकुंठ यात्रेसाठी इंद्रायणी काठी अपूर्व सोहळा उभा केला. हरिनामाच्या गजरात भान हरपून तुकोबा अभंग करू लागले, नाचू लागले. त्यातला एक अभंग आपण आता ऐकूया. आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा. आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा. तुमची आमची हेची भेटी, येथुनी या जन्म तुटी. तुमची आमची हेची भेटी, येथुनी या जन्म तुटी. आता असो द्या विदया, तुमच्या लागतसे पाया. आता असो द्या विदया, तुमच्या लागतसे पाया. रामकृष्णमुखी बोला, तुका जातो वैकुंठाला. रामकृष्णमुखी बोला, तुका जातो वैकुंठाला. हरिनामाच्या गजराने इंद्रायणी काठ दुमदुमून गेला. त्या नामकल्लोळात तुकोबाची काया ब्रह्मरूप होऊन निराकार अवकाशात विलीन झाली. तुकोबांचे सदेह वैकुंठ गमन पाहून सर्वांनाच अपूर्वाय वाटले. आजही अपूर्वायची पुण्याई कायम.
तिचं कोड सर्वसामान्य माणसाला उकलणं शक्य नाही. पण तुकोबांना जाऊन तीनशे वर्षातूनही अधिक काळ लोटला असला तरी त्यांच्या हजारो अभंगाच्या गोडवा आजही टिकून आहे. विठ्ठल भक्तीचा कळस गाठणारे तुकाराम तुकोबा अभंगाच्या रूपाने आजही आपल्यात शाश्वत आहे खरं. फाल्गुन वैद्य द्वितीया शके पंधराशे त्र्याहत्तर इसवी सन सोळाशे एकावन्न रोजी तुकोबांचं वैकुंठ गमन झालं, म्हणून ही तिथी तुकाराम बीज म्हणून वारकरी संप्रदाय साजरी करतो. तुकोबाचं वय या निर्वाण प्रसंगी होतं बेचाळीस वर्ष. तुकोबाला सगळ्यांनी हात जोडून नमस्कार करा, हात जोडून नमस्कार करा. या ठिकाणी तुका झालासी कळस सहा भागात आपण समाप्त केले. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. हरये नमः. पुंडलिक वरद हरी विठ्ठल ज्ञानेश्वर महाराज की जय. हर हर विठ्ठल.